तर आज खूप दिवसातून रानात फेरफटका शेतामध्ये आली आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, खूप दिवसातून मी शेतामध्ये आलेले आहे. ऊन पडलेलं आहे, आबाळ पण आलेलं आहे. हे पहा. तर अशा प्रकारे भाजी आहे तांदळाची, हे माठ, राजगिऱ्याची भाजी, कोथिंबीरची बघा किती उंच आले, गवारीची झाडं. तर अशा प्रकारे इथं भाज्या आहेत. हे कोबीची झाडं. हाय लसूण, लसूण भांगलेला आहे इकडं. कोण कोण आहे लाईव्हमध्ये, पटापट लाईक करून घ्या. हाय, कसे आहात? बरे आहे का? तर मी आज आलेली आहे रानामध्ये. तर रानामधलं सगळं असं वातावरण निसर्गरम्य, छान असं सुंदर वातावरण आणि भाजीपाला, मेथीची भाजी पाहू शकता कशी आहे, कशी वाटली मेथीची भाजी बघून. कांद्याची पात, कोबीचा गड्डा, अशा प्रकारे मेथी आहे, गवार. जेवण झालं का? जेवण झालं? तर हे अशा प्रकारे वातावरण आहे. ही आहे खपली, एकच ओपा लावला एवढं बियासाठी. हा आहे लसूण. तर 12:45 झालेले आहे. तर जेवण झालंय का सगळ्यांचं? हे आहे मक्याचं एकच झाड, पण ह्याला कणीस आलेला आहे एक. आणि हे आहे तुरा, खूप असं छान एकच झाड आलेलं आहे मक्याचं.
तर इकडे पाहू शकता तुम्ही, हे आहे मुळ्याचं झाड, मुळा. हे पहा, कांद्याची पात, लसणाची पात. तर कोण कोण आहे लाईव्हमध्ये पटापट लाईक करा आणि जे कोणी असेल ते नवीन त्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. तर ही आहे गवारीचं झाड, गवारी दिसते, गवारी आहे रानवार, गवारीचं झाड. ही आहे गवार. तर आज आहे संडे, आज आहे संडे, तर उद्या आहे मंडे. उद्या बाजारासाठी तोडणार आहे गवार. ए चुप, तिथं बहिणी बहिणींचं भांडण चाललेलं आहे आणि अशा बहिणी बहिणी भांडायला लागले त्या. ही आहे सानिका मोठी आणि ही आहे साऊ. बघा एकीमेकींचं कसं भांडण चाललंय. संडे आहे आणि आज घरात आहेत, किती त्रास देतात. हा बघ आता मग यूट्यूबला चाललंय लाईव्ह मध्ये तुमचं भांडण. तुम्ही भांडताय ना, भांडा. तर इथं आहे, तर मी हे उठलंय गवत, तर हे गवत काढायचं आहे. आणि अशा प्रकारे इथं ही आहे भाजी चाकवत. तर इथं आहे राजगिरा, कोथिंबीर आहे ह्याच्यामध्ये. हे मेथी, मेथी आली आहे, मेथीवरती रोगच पडलाय. हे आहे मेथी. इथं भाजी उठल्या, एवढी सगळी राजगिऱ्याची भाजी आहे. तर ही माझ्या आईचं काम, एवढं सगळं करायचं. मोकळीच जागा होती, गवारी आलीच नाही, मोकळी जागा होती, त्यामुळे इथं बिया टाकलेल्या आहेत भाजीच्या. इथं गवार लागली आहे, तर आता गवार तोडायचं आहे. तर अशा प्रकारे काल होता शनिवार, आज आहे संडे.
कोण कोण आहे लाईव्हमध्ये? जेवण झालं का सर्वांचे? कसे आहात तुम्ही सर्वजण? कसं वाटलं तुम्हाला हे? बघा गवारीचं झाड, गवारे किती लागलेत. ही आहे गवार. तर हे आहे राजगिऱ्याचं झाड. आ? नाही नाही. शेपूची भाजी छान शेपूची भाजी आहे ही, छोटी छोटी. थोडंसं हलकंसं ऊन पडले. तर सानिका, घरात बस, अभ्यास करून घे. का मार पाहिजे का? ही पहा सानिका तिसरीला आहे, अभ्यासच करत नाही, अभ्यास अजिबात करत नाही. आणि इथं आहे आजी सानिकाची. तर आजीला लय त्रास देते ते पुरी. तिची मम्मी आहे दवाखान्यात, बाळाला ॲडमिट केले आणि खूप त्रास देतात मुली, सांगितलं तर ऐकत नाही. माझी भाची. आजी दिसते का आलेली? अजून तर काही दिसत नाही. 1 वाजला तरी पत्ता नाही तिचा, गावात गेली. तर पहा इथं आहे गाय, हे आहे आंब्याचं झाड. तर इथं आहे हत्तीचं गवत, हे आहे मिरचीचे रोप, मिरचीचे झाड.
येऊ नको, चल तिकडे वर. ही आहे मिरची आणि इथं केला आहे हा वटाणा. खूप गवत आलं याच्यामध्ये. कोणाकोणाला वाटाण्याच्या शेंगा आवडतात? या खायला. हे पहा, आत्ता कुठं शेतकऱ्याची मेहनत फुलायला लागली. हा आहे वाटाणा आणि खाली सगळी ज्वारी आहे, तिकडं हरभरा वगैरे आहे. आता जात नाही. इकडं आहे ज्वारी. तर इथं आहे टोमॅटोची झाडं, इथे लागले टोमॅटो. ही पहा टोमॅटो. तर ह्याला लागलाय किडा. हे आहे टोमॅटोचं झाड. इथं आहे पालकाची भाजी. एवढं गवत आले. खूप असं गवत आहे इथं.
चला तर आपण नंतर उद्या भेटू लाईव्हमध्ये. तोपर्यंत मी ठेवते, कारण की कामं पण भरपूर आहेत. हाय ताई. कशा आहात? जेवण झालं का? रानातील छान असं निसर्गरम्य वातावरण. चला तर मग मी आता ठेवते, तर उद्या आपण भेटू लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय. स्वस्त रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या.